हॅलो एव्हरीवन, मी अश्विनी पुन्हा तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या Swara and Ira या यूट्यूब चॅनलवरती. आज तर संडे, त्यामुळे आज सगळं उशिरा उठण्यापासूनच सगळं आहे. इरूला सुट्टी असल्या कारणाने ती पण काही लवकर उठली नाही आणि मग ते आज तिचे पण हेअर वॉश होते, माझे पण हेअर वॉश करायचे होते मला. मग तिथून पुढं सगळं, म्हणून मग मी सकाळी व्हिडिओला सुरुवात नाही केली, थोडं उशिरा केली. पण मी एक व्हिडिओ काढला आहे सकाळी, उपमा केला होता मी नाश्त्यामध्ये, तर मग त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला तसं मी पुढे जॉईंट करेल. आणि इरूने काही आज थोडीशी हेल्प पण केली मला, बेडशीट बदलताना हेल्प केली मला, पिलो कवर तिला, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. चला तर मग.
तुम्हाला चष्मा घालावा लागेल.
हे बघा, उपमा माझ्या पद्धतीने कसा करते मी तुम्हाला सांगते. हे बघा, रवा भाजून घेतला आहे मी, हां, त्यानंतर कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, हिरवी मिरची, इथे कढीपत्ता आहे आणि मुगाची डाळ ती झाली असेल एक 10-15 मिनटं झालेत मी भिजत ठेवली. आणि इकडे कढई तापत ठेवली आणि तेल पण टाकलं आहे मी त्यात. त्यात आता थोडेसे मी मोहरी टाकेल,
समजावणं बंद केलं. असेच काही दिवस निघून गेले.
मोहरी तडतडली, थोडेसे जिरे पण टाकेल.
हिरव्या भाज्या आणि फळं खायला लागली आणि हिमांशू पूर्वीसारखा ती आणि बर्गरच खात राहिला. एके दिवशी शारदा रागात म्हणाली, हिमांशू, प्रश्नाचं उत्तर सुद्धा येत नाही.
सर्वात आधी कढीपत्ता टाकते, तडतडली मोहरी, कढीपत्ता,
थांब, मी आत्ता तुझ्या आई-वडिलांना शाळेत बोलावते. असं म्हणून टीचर क्लासरूमच्या बाहेर गेली.
शेंगदाणे पण फ्राय होते म्हणजे.
काही वेळानंतर टीचरने फोन केल्यानंतर हिमांशूचे आई वडील शाळेत आले. तिने हिमांशूला मॅथ्सचा अगदी सोपा प्रश्न विचारला, पण हिमांशूला हे सुद्धा
हे बघा, शेंगदाणे व्यवस्थित झाले, तळून झाले. कांदा टाकते मी आता. हां,
रोज हिरव्या भाज्या आणि फळं खायची तर कदाचित तुझे डोळे पुन्हा चांगले होतील.
कांदा फ्राय होताना मीठ पण टाकून घेऊया. हां, मीठ टाकलं आहे मी.
शेजारी एक 7 वर्षांची वाणी राहत होती. आपल्या खोलीत अभ्यास करत असताना वाणी म्हणाली,
काय झालं? नको धोका.
मीठ टाकलं आहे. आता हिरवी मिरची आहे ती टाकूया. थोडंसं तिखट, मिरची कमीच टाकली मी, इरू आणि स्वर दोघींसाठी, दोघी पण खातील ना त्या हिशोबाने.
काहीतरी सांगायला लागली आणि धावत आपल्या आईकडे जाऊन सांगू लागली.
हे पकडतो बघ.
हे व्यवस्थित फ्राय झाला की मग त्यात टोमॅटो टाकेल. टोमॅटो पण टाकला आहे, टोमॅटो पण आता व्यवस्थित फ्राय करून घेऊ.
ती डोळ्यांजवळ शरीराने अधिक जोरात दिसायला लागले. दादा, माझे स्वतःचे चष्मा अधिक जोरात लागले. काय? थांब, मी आजोबांच्या वर्गातून अजून पुस्तक कुठलं तरी आणते.
औषधांसोबत औषध
काय आहे आजोबा?
त्यामुळे शरीरावर खूप वाईट परिणाम होऊ शकतात.
ठीक आहे आजोबा.
टोमॅटो व्यवस्थित शिजून झाल्यानंतर मग मी त्यामध्ये पाणी टाकलं आणि मुगाची डाळ पण टाकली आणि व्यवस्थित ते सगळं मिक्स करून घेतलं. आता उकळी आली की मग मी वरून भाजलेला रवा टाकेन. उकळी म्हणजे थोडंसं होऊ दिली पाहिजे, कारण मुगाची डाळ टाकली ना त्यात. मग वरून भाजलेला रवा टाकला मग मी थोडंसं व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. आणि थोडं मी थोडं जसं म्हणतो ना आशात म्हणतो आपण, थोडं तसंच बनवते, कारण स्वरा अजून ती किती 15च महिन्याची आहे, तर तिला अजून एवढे फारसं खाता येत, मग मऊ असेल तेच तिला चारते ना, त्यामुळे थोडासा मऊच असा शिजवला मी, आशात म्हणू शकता तुम्ही त्याला.
झालंच आहे आता.
थोडंसं तसंच केलं आहे मी. आम्ही तिच्यामध्ये आम्ही सर्वांनी तसंच खातो, जे काही खायचं असेल ते असं सेपरेट हळूहळू तिलाही सवय होईल आमच्या खाण्याप्रमाणे म्हणून. आणि नंतर मग मी झाकण, जसं सकाळी मी बेडशीट बदलायला घेतलं तसं इरूने मला हेल्प केली बेडशीट बदलण्यासाठी, नाही का. एका साईडने धरून बेड झटकण्यापासून तिची सुरुवात होती. कॅमेरा थोडा ब्लर आहे, क्लीन करून घ्यायला हवा होता मी खरं तर. तसं न करता मी डिरेक्टली व्हिडिओ काढला, ते नंतर लक्षात आलं माझं. मी यापुढे मी लक्षात ठेवत जाईन. आणि बेडशीट म्हणजे चहूबाजूनी नाही का सरळ करण्याचे प्रयत्न खूप गोंडस पद्धतीने करत होते आज. एरवी तिला आवडत नाही काम करायला, पण मग आज कसं स्वरा झोपली होती, घरात शांतता ठेवायला लावली होती, म्हणून मग ते काहीतरी एक खेळ करता करता तिथं चालू होतं. त्यानंतर मग बेडशीट लावल्यानंतर मग तिने मला पिलो कवर घालायला सुद्धा मदत केली. तिला येत नव्हतं म्हणून मी इथं तिला सांगत होते कसे घालायचे. तर तिने एक बघितलं, मग एक घालून दिलं मी, एक तिने मग तिच्या हाताने मग घालत बसली होती ती टाइमपास करत. तिला येत नव्हतं, तर मग थोड्या वेळाने तिला येत नव्हतं तर मग तिला म्हटलं पण होतं का इरू ते मी घालते, ती नको नको म्हणाली होती मला हळू आवाजात. स्वरा झोपली होती म्हणून हळूहळू चालू होता, आमचा आवाज नव्हता, फक्त फॅनचा आवाज चालू होता. फॅन असला की चांगलं हे बघा इथे देत नव्हती मला ती, म्हणून मीच घालते म्हणून तिला घालू दिला मग मी. आंघोळ वगैरे काही नव्हती झालेली इथे, नंतर घातली. घर क्लीन झाल्यानंतर मग तिची आंघोळ घातली होती मी. सगळे केस वगैरे, केस पण फार जाड आहे तिचे.
हळूहळू कशी घालते, पण मग पूर्ण करूनच राहते ती. वेळ लागला थोडा तिला, पण मग घातलं तिने तिच्या पद्धतीने बरोबर घातलं. मग तोपर्यंत आपण बाकीचे काम आवरत होते. एवढं झालं की मी तुम्हाला वातावरण दाखवेल सगळं काय आहे ते. आज संध्याकाळी थोडं आभाळ भरून आलं, सलग 2-3 दिवस पाऊस नव्हता आणि संध्याकाळी मग त्याचा व्हिडिओ मी लावेल. त्यानंतर मग मी माझा व्हिडिओ इथेच एंड करेल. मग हे बघा घालते इथे. <laughs> खूप मन लावून काम केलं तिने. खूप भरून आले वातावरण. तुम्हाला पण दाखवते आम्ही का पाऊस आलाय भरून ना. का वातावरण आहे ना, सगळीकडे काळोख झाला, वीज पण चमकली मध्येच. वातावरण आता चहा घेऊ वाटतोय, चहा बनावा की काय असं वाटतंय. बघू इरूचे पप्पा आले तर मग घेऊ दोघं जण एकत्र चहा. मला लाईट पण नव्हते, जाऊ पण शकते पुन्हा एकदा असं वाटतंय. स्वयंपाक पण करायचा आहे अजून मला. बघते आता चहा वगैरे घेते तिचे पप्पा की मग, आणि मग चहा वगैरे घेऊन मग स्वयंपाकाला सुरुवात करेन मी.